क्लॅपिंग, हा, clap. Okay, listen carefully. आता मी इंग्रजीमध्ये सांगतो बरं का, आता काही पालकांना समजेल, नाही समजेल. So dear parents, today we are going to be present here the activities of English. The standard second student, they are going to be present the activities. Name of this activities and name of the poem is Rain Rain Come Again. Okay? So dear student, Once again, पुन्हा एकदा. Rain, हा. हा, give the big clap all of. हा, मोठ्याने टाळ्या वाजवल्या इथे. यानंतर परत हेच मुलं तुम्हाला दुसरं गाणं सादर करतील. तुमचा कांदा रुसला, तुमचं अंगणवाडीचं गाणं, जे की पावरा सरांनी सुंदर पद्धतीने तुम्हाला बसवलेलं आहे. जोरात सांगायचं आहे जरा. ते बी म्हणणार आहे. आधी कांदा रुसू दे. हा, कांदाला रुसूया आपण. जरा जोरात म्हणायचं हा, सगळ्या पालक पण आपले खुश झाले पाहिजे. कांदा कसा काय रुसतो, कसा अडवतो आपल्याला, बरोबर आहे? हा, तो रेडी हो? Are you ready? Are you ready? जोर से, जोर से. जब तक आपका आवाज नहीं आता तब तक मैं स्टार्ट नहीं करूंगा. Are you ready? Are you ready? Okay, तो कोई बात नहीं. बच्चे लोग, give the order.
One, two, three, start. रुसला, टपलीत बसला, वांगा रुसला, टपलीत बसला, तिकडून आली आजी, केली भाजी.
पुन्हा एकदा म्हणा, पुन्हा एकदा, वन्स अगेन, परत एकदा म्हणा, कांदा रुसला.
रुसला, टपलीत बसला, वांगा रुसला, टपलीत बसला, तिकडून आली आजी, केली भाजी.
व्हेरी गुड, खूप खूप धन्यवाद. आता बसून, ओके. हा, या मुलांच्या जरा जोरात clap.